netageeta हा 30 ऑगस्टला रिलीज होणार आहे. शिवानी बावकर, सुधांशू बुडूख यांच्या यामध्ये प्रमुख भूमिका आहेत. कॉलेज लाईफमधलं प्रेमप्रकरण आणि राजकारण असा धमाल प्रवास या सिनेमामध्ये असेल. अभिनेत्री शिवानी बावकर प्रमुख भूमिकेमध्ये आहे. शिवानीने याआधी युथ ट्यूब, दगडाबाईची चाळ, उंडगा या सिनेमांमधून काम केलं. त्यानंतर पुन्हा एकदा netageeta या सिनेमामधून ती रुपेरी पडद्यावरती झळकतीये. तर अभिनेता सुधांशू बुडूख या सिनेमामधून डेब्यू करतोय. भगवद्गीता हा प्राचीन भारतीय तत्वज्ञान विषयक ग्रंथ आहे, जो आपल्या सर्वांनाच माहिती आहे. या सिनेमात त्याचा रेफरन्स आहे. कॉलेजमधलं प्रेम प्रकरण, मैत्रीचं समीकरण, राजकारण, गीतेचं तत्वज्ञान या सर्वांचा अनुभव या चित्रपटाच्या माध्यमातून मिळणार आहे.